शेवटचा जेव्हा विसावा येतो ना, तेव्हा कळतं की काहीतरी राहिलंय. आणि ते जे राहिलंय ना, त्याचा विचार आपण शेवटपर्यंत करतो. चार लोक काय म्हणतील? तू खाटल्यावर पडल्यावर चार लोक हेच म्हणतील, बरं आहे, जाणार आहे. पहिला शब्द चार लोकांपैकी पहिला शब्द बरं आहे, लवकर जाणार आहे, हाल होणार नाही. लोक तुमच्या मरणाची वाट पाहतात. दुसरं, नातेवाईक म्हणतील चांगला होता, लवकर जाणार आहे. तिसरं, पत्नी म्हणणार आहे आयुष्यभर सेवा केली, पटकन जाईल तर बरं होणार आहे. आणि चौथं, मुलगा म्हणणार आहे बरं आहे, जेवढी प्रॉपर्टी कमवली आहे तेवढी माझ्या नावावर होणार आहे. आणि हे चार लोक जेव्हा विरोधात उभे राहतात, तेव्हा खांदे देतात, तेव्हा सत्य बाहेर येतं. राम नाम सत्य हे. आलं का लक्षात?